उपासाच्या दिवशी पोटाला थंडावा देणारा सात्विक साधासुधा पदार्थ म्हणजे दह्यातला साबुदाणा. साबुदाण्याची खिचडी किंवा थालीपीठं थोडी तुपकट होतात. दही साबुदाण्याला कमी तूप किंवा कमी दाण्याचं कूट वापरलं तरी चालतं. चला बघूया कसा करायचा अगदी साधासुधा आणि चविष्ट असा दही साबुदाणा. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. सगळ्यात आधी एक वाटी साबुदाणा कढईत घालू. आधी मध्यम गॅसवर भाजून घेऊया. साबुदाण्याचा रंग फार बदलू न देता छान फुलेपर्यंत आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. 5-7 मिनिटं झाली आहेत. हे बघा, साबुदाण्याचा रंग किंचित बदलला आहे. आता बारीक गॅसवर साबुदाणा भाजू. साबुदाणा असा पसरवून ठेवला की तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. भाजण्यापूर्वी एक कच्चा साबुदाणा खाऊन बघा, नंतर असा फुलल्यावर एखादा साबुदाणा खा. चांगला भाजला गेलेला साबुदाणा तोंडात लगेच विरघळतो. हे बघा, काही साबुदाणे असे फुगलेत. आता गॅस बंद करून साबुदाणा यातच थोडा कोमट होऊ देऊया. कोमट झालेला साबुदाणा काचेच्या बाउलमध्ये काढू. त्यात साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालून एकदा ढवळून थोडा वेळ झाकून ठेवू. 5 मिनिटांनी वरचं सगळं पाणी काढून परत झाकण लावून ठेवू. आपण साबुदाणा भिजवून ठेवला होता, त्याला 2-3 तास झालेत. साबुदाणा छान भिजला आहे. आणि हे पहा, दही साबुदाणा करण्यासाठी लागणारं सगळं साहित्य तयार आहे. या 2 मध्यम तिखट मिरच्या आपण बारीक चिरून घेऊया. कोथिंबीरही चिरून घेऊ. मी नेहमी कोथिंबीर अशी थोड्या कोवळ्या काड्यांसकट वापरते, याचा खूप छान स्वाद येतो. हे पहा, हे अगदी ताजं दही आहे. असं हलवूनही ते अजिबात हलत नाहीये, इतकं ते घट्ट आहे. आपण यात साधारण 1.75 वाटी दही घालू. माझ्याकडचं दही नेहमीच असं घट्ट असतं. असं दही कसं लावायचं हे दाखवणारा माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मला दही साबुदाणा थोडा सरसरीत आवडतो. सरसरीत म्हणजे थोडा पातळसर, त्यामुळे मी इतकं दही घातलंय. तुम्हाला थोडा कोरडा घट्टसर दही साबुदाणा पाहिजे असेल तर दही कमी घाला. आपण सैंधव मीठ घालू, एखादा टीस्पून साखर घालू, 2 टेबलस्पून जाडसर कुटलेलं दाण्याचं कूट आणि थोडी कोथिंबीर घालू. साबुदाणा चांगला भिजला आहे, त्यामुळे यात दूध लागणार नाही, ते आपण बाजूला ठेवूया. दही साबुदाणा मिक्स करून घेऊ. तुम्हाला अजिबात तूप नको असेल तर फोडणी न घालता असाच खाऊ शकता. 5-10 मिनिटं झाकून ठेवूया.
छोट्या कढल्यात अर्धा ते 1 टीस्पून तूप घालू. तूप तापलं की जिरं घालू. जिरं छान फुललं की लगेच मिरच्यांचे तुकडे घालून मिरच्या छान तळून घेऊ. चिमूटभर कोथिंबीर घालून एकदा ढवळून गॅस बंद करू. तयार फोडणी दही साबुदाण्यावर घालू. थोडी कोथिंबीर घालू. आपला सौम्य आणि चविष्ट दही साबुदाणा तयार आहे. दही साबुदाणा डब्यात द्यायचा असेल तर त्यात पूर्ण दही घालण्यापेक्षा थोडं दही आणि थोडं दूध घाला, म्हणजे खाण्याच्या वेळेपर्यंत तो आंबट होणार नाही. दही साबुदाण्यासाठी वापरण्याचं दही जर घट्ट नसेल तर साबुदाणा भिजवताना त्यासाठी ताक वापरा. बरेच जण नेहमीच साबुदाणा भिजवण्यासाठी ताक वापरतात. आता येत्या उपासांच्या दिवसात याप्रमाणे दही साबुदाणा करा आणि कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!